दिवस त्यांनी मला घरामध्ये फोन ठेवलं होतं खूप भान मार पण करतात घरी तर नाही सांगू शकत चूक झाली माझी घरच्यांनी मला इतकं लहानाचं मोठं केलं खूप लाडक सांभाळ त्यांनी मला आणि त्यांच्या विश्वासाचा विश्वासघात केला मी या, के या। माझं एका मुलावरती प्रेम होतं त्याच्यावरती विश्वास ठेवला आणि घरच्या त्याच्यासोबत लग्न केलं मी इतका त्रास देतात मला घरी पण नाही जाऊ शकतो एक मिनट काय खाल्ले पिल्ले का काय काहीच नाही खाल्लेलं दोन दिवस उपाय ठेवले त्यांनी मला सावकाश कोण नाही काय मी ते पण तुम्ही अहो सांगायचं आजूबाजूला नाही माहिती ते खूप मोठ्या घरचे माणसे त्यांच्या घरी तो खुलीच नाही काय करू शकत आणि आणि घरी पण नाही जाऊ शकत घरच्या मला त्या दिवशीच म्हणले ज्या दिवशी या मुलासोबत लग्न झालं त्या दिवशी तो आमच्यासाठी मेली परत तुझं तोंडच बघायचं नाही आम्हाला आणि तुम्ही असं कानातलं सोनं ननं घालून फिरताय रस्त्यात काय कोणी चोरलं वगैरे पकडलं तुम्हाला कोणी अहो मोठे सगळं सगळं मोठे कितके मोठे घरची माणसं पण सगळे खोटीत मला आता कळते मी जर माझ्या घरच्यांचं ऐकलं असतं ना माझ्यावरती वेळ कधी आली नसती वा आता पुढे करणार काय तुम्ही असं पळून निघक जाणार कुठे मी काय म्हणते मी ना तुमच्याकडं असलं ते काम करते काही पण काही पण सांगा तुम्ही माझ्याकडे मी काय काम देणार तुम्हाला कुठं पण लावून द्या ना मला काम पण मला घरी नाही जायचो तिकडे माहेर तर नाही जाऊ शकत आणि माणसापासून मला तिथं सोडवायचं हे बघा माझे जोडीदार आहेत या महिडिसीत कामाला मी त्यांना सांगतो तर तुम्हाला देतील चांगलं काम बघून काय पण तुम्ही आता राहणे ती मिळून करायला करायचं मागे लागले शोधतच असतील काय नेमकं आता त्या मुलाला दुसरी मुलगी आवडली ना त्यांना असं वाटत की त्याचं त्यांना दुसरं लग्न लावून द्यायचंय तुम्ही लव्ह मॅरेज केलं काय रजिस्टर वगैरे केलेलं लग्न का तसंच केलं तुम्ही डायरेक्ट करता

एक काम करा तर तुम्हाला पैसे देऊ का मी पैसे नको मला मला तुम्ही तिकडे बाहेर सोडा नंतर तुम्ही म्हणते ना तुम्ही मला कामाला लावा कुठे पण मी काम करेन पण मी तिकडे नाही जाणार उपडी देतो चला लवकर मग खूप भीती वाटते ते वर्ष होतं बरं एक काम करतो मी तुम्हाला आमचे इथे काका काकू आहेत ओळखीचे चांगले वयस्कर लोक आहेत माझे घरचे पण आहेत त्यांच्या इथे येतो तुम्हाला ते तुम्हाला चांगली खोली वगैरे बघून देतील आणि नंतर बघू मग कामाचं पुढं काय असेल पण हे सगळं सांगितलेलं खरं आहे का नाहीतर उद्या माझ्यावर काहीतरी तुम्ही तरी घरच्यांना सांगायला पाहिजे हो शेवटी घरच्यांना एक फोन करून बघा नाही तर माझा फोन घ्याय घ्या घरचे काय म्हणतात मला एक्सेप्ट जाऊ दे चला। हो तू घरात ना काही वस्तू नाही आणि तुम्ही महत्वाची काय काहीच नाही